शिर्डी येथे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून 1.16 कोटी रुपयांच्या प्रकल्प खर्चातून जगातील सर्वात मोठ्या क्षमतेच्या धान्य साठवणूक योजनेअंतर्गत 1000 मेट्रिक टन क्षमतेचे नवीन उच्च क्षमतेचे गोदाम उभारण्यात येणार आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या पायाभरणीचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाला विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व पदाधिकारी, अधिकारी, सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभासद आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिर्डी परिसरातील शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाची सुरक्षित साठवणूक करण्यासाठी आणि साठवलेल्या धान्याचे योग्य व्यवस्थापन करण्यासाठी हे गोदाम एक मोठा आधार ठरणार आहे. गोदाम उभारणीच्या या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला योग्य भाव मिळण्यास मदत होईल. बाजारातील अस्थिरतेपासून संरक्षणही मिळणार आहे. पायाभरणीनंतर उपस्थितांना संबोधित करताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतीमालाच्या साठवणीच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी ही योजना क्रांतिकारी ठरणार आहे. या गोदामामुळे केवळ शिर्डीच नव्हे तर संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. शासकीय योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं.
अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हा सोहळा आज या ठिकाणी पार पडत आहे आणि या सोहळ्याला यशस्वी करण्यासाठी ज्यांचं सगळ्यात मोठं हातभार आपल्याला लागलं असे जिल्हा बँकेचे सन्माननीय चेअरमन माननीय शिवाजीराव कर्डिले साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. माननीय कर्डिले साहेबांनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या एका विनंतीवर वरपे साहेबांच्या माध्यमातून लगेच ठराव पारित झाला आणि संस्थेला जवळपास 1 कोटी रुपये कर्ज मिळालं आणि कर्ज मिळून आज आपण त्याचं भूमिपूजन त्या गोदामाचं घेत आहोत. डॉक्टरांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की तांत्रिक अडचणी दूर करण्यामध्ये नेत्यांनी मदत केली पाहिजे. तांत्रिक अडचण काय आहे डॉक्टर साहेब, मी आपल्याला सांगतो. तांत्रिक अडचण ही आहे की पत्रिकेमध्ये कोणाचं नाव वर असलं पाहिजे आणि कोणाचं खाली. तांत्रिक अडचण ही आहे की कोणाच्या चेअरमन पदामध्ये कामं झाले पाहिजेत. तांत्रिक अडचण ही आहे की पुढचा चेअरमन कोण. तांत्रिक अडचण ही आहे की आत्ताचा विद्यमान चेअरमन किती दिवस थांबणार. आणि तांत्रिक अडचण ही पण आहे की जे 5 लोक जे सोसायटीचे संचालक आहेत ते पाठीमागं बसलेत आणि उर्वरित तिथं समोर स्टेजवर बसले. आता या तांत्रिक अडचणीमध्ये कुठल्याही जगातल्या नेत्याला याचं सोडवणूक नाही. या तांत्रिक अडचणी शिर्डीमध्ये फार जुन्या आहेत आणि वैशिष्ट्य हे आहे की हे सगळेजण एकत्रित घेऊन चालण्यामध्ये जे कौशल्य लागतं ते बाबांच्या कृपेने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना मिळालं आणि आम्ही ते कसं तरी पुढे धकत आहोत. पण मला आवर्जून आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की जेव्हा एखाद्या सोसायटीचा कार्यक्रम असतो तेव्हा वादविवाद असतात, वादविवाद होतात, मतभेदही असू शकतात, पण कोण आपलं कोण नाही यापेक्षा सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण चाललं पाहिजे आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन कार्यक्रम झाला पाहिजे. आणि एवढा मोठा कार्यक्रम जेव्हा एवढ्या वर्षानंतर होतो तेव्हा सगळे संचालक आनंदात असले पाहिजे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने काही संचालक गंभीर आहेत, काही संचालक दुःखात आहेत, काही संचालक आनंदात आहेत, काही संचालकांना माहीतच नाही की आपण कशासाठी आलोय. असं न होता नुसतं संचालकांपुरतं नाही पण सगळ्या संस्था चालवत असताना आज या मंडपामध्ये डॉक्टर साहेब सगळे एकत्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. सगळ्यात मोठी तांत्रिक अडचण ही पण आहे की 2.5 महिन्यानंतर हे कोणी सगळे एका मंडपात सापडणार नाहीत, हे मला कळतंय. पण जोपर्यंत आपण पुढे जात नाही तोपर्यंत आपल्याला भविष्य भाकीत करणं अवघड असतं.
निवडणुकीपुरतेच असतात, नंतर एकत्र येतात.
निवडणुकीच्या दरम्यान पण एकत्र असतात डॉक्टर साहेब, फक्त ते रात्री एकामेकाबरोबर असतात, दिवसा नाही. हा सगळ्यात मोठा फरक आहे. आणि म्हणून माझी तर व्यक्तिगत मागणी आहे की जी नगरपंचायतची नगर परिषद झालेली आहे तिला परत नगरपंचायत कसं करता येईल यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि त्यापेक्षा महत्वाचं की आता एवढे सगळ्या लोकांना संधी मिळाली, बापू प्रथम नगराध्यक्ष झाले, गोपीनाथ बापू उपनगराध्यक्ष झाले, अभय भैया नगराध्यक्ष झाले, सगळ्यांना संधी मिळाली, पण आदिवासी समाजाला या शिर्डीमध्ये संधी नगराध्यक्षपदाची मिळाली पाहिजे अशी माझी प्रामाणिक भूमिका आहे. आपण सर्वसामान्य गोरगरिबाला ज्या दिवशी नगराध्यक्ष करू त्या दिवशी खरं शिर्डीचं चित्र बदलायला सुरू होईल, हा माझा स्पष्ट मत आहे.
यावेळी विविध वक्त्यांनी या प्रकल्पासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व यंत्रणा आणि लोकप्रतिनिधींचे आभार मानले. कार्यक्रमाचे आयोजन सोसायटीच्या वतीनं करण्यात आले होते. ही योजना शेतकऱ्यांच्या अर्थव्यवस्थेला मजबूती देणारी असून शिर्डीच्या कृषी क्षेत्रातील विकासाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.